मला तुम्हाला हे विचारायचंय की आता खूप चांगली घरं आहेत, जसं की मुलं असतात, सगळं असतं. पण अजूनही घरामध्ये माणसं आनंदी नाहीयेत.
हो.
एवढे सगळे प्रॉब्लेम्स असताना सुद्धा तुम्ही आनंदी राहता, याचं काय रहस्य?
जसं लग्न झालं तसे सासू सासरेची सेवा, आई वडिलांची सेवा, कोणी एखाद्या व्यक्ती बाहेर कोणाचं काय नसेल तर त्यांची सेवा, त्यांना जेवण घालते, भाडं देते, सांभाळते. maharashtra बँकमध्ये पहिले येत होते पैसे काढायला, तर मागच्या पुढे जातात.
हं, हं. हां, हां.
मग लाईनीचे लोक म्हणतात, आम्ही सगळे वरडतो आजी आणि तू शांतच उभी राहिली. मी मला मग भांडायची सवय नाही.
हं.
मला कोणी इथे मारली ना तर हे बी गाल देते, इथे बी मारा, पण तुम्हाला मी काही बोलणार. मी नम्राची आजी आहे.
हं.
मला भेटो ना भेटो, पण मी नम्रता. जेवली नसली तर लोक विचारतात, जेवली आजी? हो, तृप्त आहे जेवून, मस्त आहे एकदम. हे माझी सवय. काम करायचं असलं की मी जेवत नाही. आता असे माझे व्हिडिओ खूप लांब लांब गेलेले आहे आणि मी प्लेनमध्ये फिरून आले.
बरोबर.
मी बैलगाडीमध्ये फिरणारी आजी, ते आज प्लेनमध्ये फिरून आले.
तुमचं काम मोठं आहे.
<laughs> आता हो.
चांगले-चांगले लोकं आज ही गोष्ट करू शकत नाही आणि तुम्ही ही गोष्ट एवढ्या सहजपणे करताय.
संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी the Sarika show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.